आणि आता मनसेच्या गोटातून एक मोठी बातमी येते, ती म्हणजे आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेमध्ये मोठे बदल होणं अपेक्षित आहे. आज झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पक्षातील या अपेक्षित बदलाबाबतची घोषणा केली आहे. या घडीची मोठी राजकीय अपडेट आपण पाहतोय. पक्षातील काही पदाधिकाऱ्यांसोबत पदांची नावं सुद्धा बदलली जाणार आहेत. तर कुटुंबासमवेत मराठी भाषा दिन साजरा करा असं आवाहन सुद्धा राज ठाकरेंनी केलेलं आहे. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेच्या संघटनात्मक पातळीवर काही बदल होणं अपेक्षित आहे. पदांची नावं बदलली जाणार आहेत, त्याचबरोबर काही पदाधिकारी सुद्धा बदलले जाणार आहेत.
पदाधिकाऱ्यांनी त्यांनी मार्गदर्शन केलं होतं आणि त्या मार्गदर्शनामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की मी एक पक्षाची आचारसंहिता आणि पक्ष संघटना या बाबतीमध्ये काय करणार आहे लवकरच तुम्हाला मी देईन. आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी आता काही सूचना केल्या आणि ती लवकरच एक आचारसंहिता आणि संघटनेच्या बाबतीमध्ये काही निर्णय ते घेणार आहेत.